खुल्या मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन, शाळा आणि महाविद्यालयाच्या 300 विद्यार्थ्यांचा सहभाग. माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या वाढदिवसानिमित्त खुल्या मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. गावित यांच्या निवासस्थानापासून मॅरेथॉन स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. मॅरेथॉन स्पर्धेसाठी शहरातील विविध शाळा आणि महाविद्यालयाच्या 300 मुलांनी सहभाग नोंदवला. विजेत्या स्पर्धकांना रोख पारितोषिक डॉक्टर कुमुदिनी गावित, डॉक्टर हिना गावित, जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित तसेच भाजपा महिला अध्यक्षा सविता जयस्वाल, तालुका अध्यक्ष जितेंद्र पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.